आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, कोबी, केळी, आवळा आणि आले बाजाराची माहिती घेणार आहोत. मागील आठवड्याभरात आल्याच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली. अनेक भागातील पावसामुळे आल्याची बाजारातील आवक काहीशी कमी झाली. तसंच लागवडीसाठी आले बियाणाला चांगली मागणी असल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे आल्याच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली. आल्याचे भाव आता सरासरी 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान होते. आल्याची बाजारातील मागणी पुढील काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आल्याच्या दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील आवळ्याची आवक पावसामुळे कमी झाली आहे. बाजारात आवळ्याला उठाव मात्र चांगला आहे. अनेक भागात पावसाचा आवळा पिकाला फटका बसला, त्यामुळे बाजारातील आवकेवर परिणाम होत असल्याचं व्यापारी सांगतात. सध्या बाजारात आवळ्याला सरासरी 4000 ते 5000 भाव मिळतोय. आवळ्याची बाजारातील आवक पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवळ्याच्या भावातही काहीसे चढ उतार राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. केळीला बाजारात सध्या चांगला दर मिळतोय. बाजारातील केळीला चांगला उठाव आहे, मात्र बाजारातील आवक कमी आहे, त्यामुळे केळीचे दर तेजीत आहेत. किरकोळ बाजारात केळी 30 रुपये ते 70 रुपये प्रति डझन मिळतात. तर घाऊक बाजारात सध्या केळीला 1800 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. पुढील काळात केळीची आवक काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे केळीचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज केळी बाजारातील जाणकार व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात कोबीची आवक कायम आहे. पावसामुळे अनेक भागात कोबी पिकाचं उत्पादन कमी असल्याचं शेतकरी सांगतायत, त्यामुळे कोबी पिकाचे भाव टिकून आहेत. कोबीला सध्या बाजारात उठावही चांगला आहे, त्यामुळे कोबीला सध्या सरासरी प्रति क्विंटल 1800 ते 2000 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही दिवस बाजारात कोबीची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोबीचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. कापसाची बाजारातील आवक कमीच आहे. सध्या बाजारात 15,000 गाठींच्या दरम्यान कापसाची आवक सुरू आहे. तर CCI देखील कापसाची विक्री करत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव 68 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान आहेत. कच्च्या तेलाच्या भावातील चढ उतारासोबत कापसाच्या भावातही काहीसे चढ उतार दिसून येऊ शकतात. देशात सध्या कापूस 7,400 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. कापसाची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडीचा परिणाम दरावर दिसू शकतो, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.